नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Swami_astroguru चॅनलवर. आज आपण जाणून घेऊया दिशेचे महत्त्व. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला सुरुवात करूया. 1. जो माणूस पूर्वेकडे डोके करून झोपतो तो ज्ञानी होतो आणि त्याची बुद्धिमत्ता वाढते. 2. जो माणूस दक्षिणेकडे डोके करून झोपतो त्याचे शरीराचे बळ आणि दीर्घायुष्य टिकून राहते. 3. जो पश्चिमेकडे डोके करून झोपतो तो काळजीने वेढलेला असतो. 4. जो माणूस उत्तरेकडे डोके करून झोपतो तो नफा आणि जीवन गमावतो. 5. पूर्वेकडे तोंड करून जेवणायाला दीर्घायुष्य मिळते. 6. जो कोणी दक्षिणेकडे तोंड करून जेवतो त्याला खूप प्रसिद्धी मिळते. 7. शौचालयात जा किंवा लघवी करा, उत्तर दक्षिणकडे तोंड करा. 8. नेहमी पूर्वेकडे तोंड करून स्नान करा आणि पश्चिमेकडे तोंड करून दात घासा. 9. उत्तरेकडील जप समारंभ, पांढरे कापड उत्तरेकडील प्रवाह. 10. अभ्यास करताना उत्तरेकडे तोंड करून नका आणि दक्षिणेकडे तोंड करून जेवण बनवू नका. आपल्याला आमच्या यूट्यूब चॅनलवर अशाच पद्धतीने नवनवीन माहिती मिळत राहणार. यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.